यंदाच्या गणेशोत्सवात SANGLI पोलीस आणि जिल्हा प्रशासनाची परवानगी घेणाऱ्या प्रत्येक गणेशोत्सव मंडळाने सीसीटीव्ही कॅमेरे लावले पाहिजेत. उत्सवाच्या काळात या कॅमेऱ्यांचा उपयोग होईल. त्यानंतर परिसरातच हे कॅमेरे कार्यरत ठेवल्यास पोलिसांना गुन्हे उघडकीस आणण्यासाठी त्याचा उपयोग होईल, असे कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी सांगितलं आहे. विशेष महानिरीक्षक फुलारी यांनी SANGLI च्या दौऱ्यावर असताना काही गणेशोत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांची प्राथमिक बैठक घेतली, त्यांच्या सूचना ऐकून घेतल्या. त्यानंतर ते म्हणाले, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुका, त्यानंतरची राज्यातील राजकीय आणि सामाजिक स्थिती, बंद आंदोलने यामुळे पोलिसांवर ताण जाणवत आहे. अशातच आता आगामी गणेशोत्सवासह सर्व सण शांततेत आणि मंगलमय वातावरणात पार पडावेत यासाठी पोलीस सतर्क आहेत. गणेश मंडळांनी त्यांना मिळणाऱ्या वर्गणीचा सदुपयोग करावा, वेळेच्या मर्यादेचं पालन करावं असं आवाहन केलेलं आहे.
आज आम्ही SANGLI जिल्हा पोलीस दलाच्या मुख्य कार्यालयास भेट देऊन एस पी आणि त्यांचे सर्व सहकारी यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये येणारे जे सण आहेत, जन्माष्टमी, दहीहंडी, त्यानंतर गणपती स्थापना आणि गणपती विसर्जन, ईद ए मिलाद, या सगळ्या उत्सवादरम्यानचा बंदोबस्त, सुरक्षा व्यवस्था, नागरिकांना मदत करणे या सगळ्यांचा आढावा घेऊन उहापोह करण्यात आला. भाविकांना आणि नागरिकांना चोख सुरक्षित व्यवस्था मिळेल, सामाजिक वातावरण चांगले राहील याची काळजी घेण्यात आलेली आहे. प्रतिबंधक कारवाई क्वालिटी आणि इफेक्टिव्ह राहील हे सुद्धा आराखडा तयार करण्यात आलेला आहे. माझ्या नागरिकांना विनंती आहे की त्यांनी पर्यावरणपूरक आणि जातीय सलोखा, सामाजिक शांतता कायम राहील अशा प्रकारे हा उत्सव साजरा करावा. पोलीस त्यांना मदत करण्यास कटिबद्ध आहे. कोणतीही अडचण आल्यास त्यांनी स्थानिक पोलीस स्टेशन किंवा जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्यासोबत संपर्क साधावा.
सी सी टी व्ही लावण्याचे हे केलेलं आहे आपण ते मंडळाने.
जिल्हा पोलीस दलाकडून एस पी महोदयांनी आवाहन केलेलं आहे सगळ्या गणेश मंडळांना की त्यांनी आपापल्या गणेश मंडळांच्या ठिकाणी कमीत कमी एक सी सी टी व्ही लावावा, जेणेकरून तिथे सुरक्षित वातावरण राहील आणि काय अनुचित प्रकार घडल्यास त्याचे रेकॉर्डिंग उपलब्ध राहील आणि त्याच्यावरून आपल्याला समाजकंटकापर्यंत पोहोचता येईल.
जे का गुन्हे.
Bureau report, S B N Marathi, Sangli.